एका छोट्याशा वाडीत जन्माला आलेली दोन नावं, विशाल ठोंबरे आणि वैभव ठोंबरे. जिथे माती साधी होती, जिथे परिस्थिती कठीण होती, पण जिथे स्वप्न मात्र आकाशा एवढी मोठी होती. ही आहे वाडीवरची स्टोरी. ही आहे दोन भावांची, दोन तरुणांची यशोगाथा. विशाल ठोंबरे एक जिद्दी मनाचा मुलगा, वैभव ठोंबरे एक स्वप्न पाहणारा, धडपडणारा मुलगा. गावातली शाळा, साधेसे कपडे, हातातल्या वह्या, पण डोळ्यांमध्ये मात्र खूप मोठा विश्वास. घरातली परिस्थिती फारशी चांगली नव्हती. कधी पैशांची अडचण, कधी समाजाची टवाळकी. पण विशाल आणि वैभव यांनी ठरवलं, कितीही अडचणी आल्या तरी आपण थांबायचं नाही. आपल्याला स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करायचंय. गावकरी हसत होते, म्हणत होते, हे दोघे काय करणार? पण दोघांच्या मनात होता विश्वास. आज हसतील, उद्या दाद देतील. जगात कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर संघर्षाशिवाय ते शक्य नाही. विशाल आणि वैभव ठोंबरे यांना सुरुवातीला अनेक अडचणी आल्या. कधी पैशांचा अभाव, कधी साधन संपत्तीचा अभाव, कधी लोकांनी टोमणे मारले, पण त्यांनी हार मानली नाही. रात्री उशिरांपर्यंत काम, दिवसभर कष्ट. शिकायचं, समजून घ्यायचं आणि पुढे जायचं हा त्यांचा मंत्र झाला. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि त्याच विश्वासाने त्यांचा मार्ग तयार झाला. खूप दिवस संघर्ष केल्यानंतर पहिलं यश त्यांच्या दारात आलं. ते यश छोटं होतं, पण महत्वाचं होतं. कारण ते यश सांगत होतं, तुमचा मार्ग योग्य आहे, तुमच्या कष्टाचं फळ मिळणार आहे. गावकऱ्यांनी जे टोमणे मारले होते तेच लोक आता म्हणू लागले, अरे ठोंबरे बंधू खरंच काहीतरी करून दाखवणार आहेत. ही पहिली ओळख होती, पहिली पायरी होती आणि हीच पायरी पुढच्या मोठ्या प्रवासाला कारणीभूत ठरली. विशाल ठोंबरे आणि वैभव ठोंबरे यांनी कधी मागे वळून पाहिलं नाही. त्यांच्या डोळ्यासमोर होतं फक्त एकच, त्यांचं ध्येय. आपलं नाव, आपली वाडी, आपला ठसा उमटवायचा. कष्ट, संघर्ष आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी जे केलं ते खरंच कौतुकास्पद होतं. आज त्यांचं नाव फक्त गावापुरतंच मर्यादित नाही, तर सोशल मीडियावर, महाराष्ट्रात आणि दूरपर्यंत पसरलं आहे. त्यांची कहाणी हजारो तरुणांना प्रेरणा देत आहे. ते सांगत आहेत, अडचणी आल्या तर थांबू नका, पडल्यावर उठायला शिका, यश तुमचं होणारच. त्यांच्या प्रत्येक यशाने गावाचं नाव उज्ज्वल केलं आहे. आज वाडीतील लहान मुलंही म्हणतात, आम्हाला ठोंबरे भाऊ यांच्यासारखंच व्हायचंय. त्यांच्या यशात केवळ त्यांचं कष्ट नाही, तर गावाचं प्रेम, समाजाचं पाठबळ आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचा न थकणारा आत्मविश्वास. विशाल ठोंबरे आणि वैभव ठोंबरे यांनी एक संदेश दिला, गाव छोटं असलं तरी स्वप्न मोठे असू शकतात. परिस्थिती कठीण असली तरी यश दूर नाही. मेहनत केली तर कुणीही मागे राहत नाही. आज विशाल आणि वैभव ठोंबरे हे फक्त यशस्वी व्यक्तिमत्व नाहीत, ते एक विचार आहेत, एक प्रेरणा आहेत. त्यांची कहाणी सांगते, कधीही हार मानू नका. कितीही अडचणी आल्या तरी डोकं उंच ठेवा, स्वप्नांचा पाठलाग करा, यश तुमच्या पायाशी येईल. ही होती वाडीवरची स्टोरी, विशाल ठोंबरे आणि वैभव ठोंबरे यांची यशोगाथा. आता प्रश्न तुमच्या समोर आहे, तुमच्या आयुष्यातील प्रेरणादायी व्यक्ती कोण? तुम्हाला सर्वात जास्त मोटिवेशन कुठून मिळतं? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही यशोगाथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.